चार, मग तिला एक.
किती?
चार कुठे? तीन आहे ना?
एक, दोन, नाही नाही, चार, चार झाले
हा, तिथे आहे, खाली आहे तिथे.
मला एक पाहिजे.
फणस. हा
मला एक पाहिजे.
आ?
नाही, मला नको.
मग तुला
मामा अजून आहे.
एक अजून एक काढ मामा असेल तर.
मी दोन गेले, तुम्ही त- तीन गेला.
तो एक, तो वरचा काढ, तो वरचा
अजून एक काढू.
ये ये आता नाही, ये आता नाही, ये
एक काढ वरचा.
केवढा मोठा दिसतोय.
आता नाही,
हा कौल आहे.
हा, पाऊस आला जोरात मामा, भिजू नको.
ये आता नाही. हा, तेच बोलतोय.
हा?
बंद किया सब, ये सब बंद कर दे.
नमस्कार, एम एच मयूर
अरे बाबासाठी आणले.
शे काचा खोल, काचा खोल.
यूट्यूबला नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे.
असं खुल्लायचं आहे कधी पण. आता हवा
नाही, बंद आहे.
आम्ही चाललो आत्याच्या घरी.
वार वार लागेल तेव्हा गाडी चालेल तेव्हा
केळशीपासून म्हणजे पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे, वरच्या डोंगरातमध्ये.
तो उघडा ठेवला ते तो मम्मीसाठी
चला आपण बघूया आता. ते पण तुम्हाला म्हणजे पाच सात मिनिटाची व्हिडिओ आहे, पण तुम्हाला आत्याचं घर दाखवतो, आईच्या आत्याचा, माझी आजी.
ते बाजूला सर्व बंद. आज ना तुम्ही घेणार नाही.
चला आपली गाडी घेऊन जाऊया. उद्या जायचं आहे मुंबईला.
आपला काय पावसात आहे काय नाही.
हो ना, जीन्स आहे.
हम्म, चप्पल आहे ना.
इथं काय फणस घ्यायचेत ना?
हम्म. हा, येणार होता काढायला.
तर चिंचवडला पण विचार आहे आंबे काढायचे. हे आपल्या जागेवरती आहेत ते आंबे काढून घेऊया का आपण?
हम्म, चला जाऊ दे. हा, काढ काढ काढ, आलो, चला.
अब अब आंबे धाड धाड पडतायत, आंबे किती पडतायत बा.
पण नको. हा संदीप आहे ना?
हम्म.
हा अब मामा मामी पण आहे बघ.
जाऊ दे, चल.
काय
हम्म.
निघाला.
नाही, उद्या उद्या.
मामी बरी आहेस ना? हा.
अरे भाविका, कधी आली तू?
नाही, उद्या जातो. मी गुरुवारी आली.
हम्म, एकदा
हा.
झाला तुला?
पहिले आली होतीस ना परत?
मी पण चालली आता.
अगोदर त्याला आणायला आलेले.
उद्या उद्या जाणार.
हा.
बाबा काय
हम्म.
तेव्हा तेव्हा आजी आजी बघ,
टाटा बाय बाय इकडे इकडे इकडे.
टाटा, इकडे इकडे, टाटा टाटा. तो बघ दादा गेला.
तिकडं करते.
पोरं क्रिकेट खेळतात.
हम्म.
Bye bye.
हम्म.
हा.
वाडीतून.
चल, बाय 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 बाय. हा हा, चला बाय.
चला
अरे बाबा, जाऊन काढायचं.
आपल्या काढायला लागणार,
नाही, तो बाबा येणार होता ना.
चांगला आंबे काढायला गेला तिथं.
पण आहेत का मोठे फणस? चला
हो, गेली सगळी.
आता इथे पोहायला येतील पोरं विहिरीवर. हा समुद्रावर, हा वरचा डोंगर, खालचा डोंगर ना, हा वरचा डोंगर.
चढून तिथे खाली ना.
हम्म, हा वरचा डोंगर.
आवाज चढू.
हम्म,
हा, बोला.
जाके आओ ना आप भी.
किती मिनिटं लागले आपल्याला? दोन. आपल्या घरापासून तीन मिनिटाचा, दोन मिनिटाचा रस्ता आहे ना.
तुम्ही जाऊन आता तिथे
हम्म, आजीचं घर आला आला आपलं घर. चला बघू.
येते.
चला बाबू, ए बाबू इथे बा, इथे बा सोनू. <laughs> चला तर आपल्या उद्या जायचं मुंबईला आपल्याला. हा, मजा आली ना खूप. ते पोचलो, दोन मिनटं लागले. गाडी लावली आपली इथे कॉलेज वरच्या डोंगामध्ये. पाऊस यायला लागला. चला चला लवकर आपण पावसात जाऊया. तिथे चालले. हे आपल्या कल्याणीचं घर, म्हणजे आपले दारजे मामा, ते आता आहेत नाही, कडी आहे. इथे बघूया इथे काय काय करतात आहे बघू. हे बघ आजीचं घर, इथे काय चाललंय आजीच्या घरात. हे बघ ते फणस काढतात हे मंडळी, हे बघा तुम्ही.
फणस काढते दाखव तो. ए,
पाऊस येते या टायमाला, मे महिन्यामध्ये लागलाय पाऊस.
पाहिजे.
आजीचं घर आहे, आजी आमची, माझ्या आईची आत्या.
तू आतमध्ये उभा राहा, तुला पाऊस लागतो.
जोडी आहे.
इथे गावामध्ये अशी धावपळ असते सर्व बघायला गेलं तर.
हा, मोठा आहे वर.
हे बघा.
एक मो- एक मोठा होता ना.
हम्म हे ते पाणी लागलं का बावडीला?
हो मग.
ते मग बावडी दाखवतो, नवीन बावडी बांधलेली त्या टायमाला. मंडळी खरंच मजा येते कोकणामध्ये. उद्या जायचं आहे आपल्याला, नाहीतर खरंच इथून जायची इच्छा नाही होत गावावरनं. तुम्ही बघू शकता एकदम कसं वातावरण आहे बघा. पाऊस आहे बरंच, अवकाळी पाऊस म्हणजे एकदम हे हे विहीर बांधताना पाणी पण लागलं आहे, एकदम स्वच्छ पाणी लागलं आहे. तुम्हाला समोरून दाखवतो थांबा. हे बघा नवीन विहीर बांधलेली, एकदम स्वच्छ पाणी आहे, एकदम खूप खोल आहे, गोडा पाणी लागलेलं आहे एकदम जबरदस्त. असं कोकण आहे आपला, कोकणातली घरं आहेत आजूबाजूला बरेच आहेत तिथे वरच्या डोंगरामध्ये. काय वातावरण झालं आहे बघा. तीन वाजले दुपारचे, तुम्हाला खरं वाटणार पण नाही दुपारचे तीन वाजलेत.
अरे पाऊस आला.
पाऊस बघा, भिजू नकोस. हे बघा, हे वादळात उडलेले तेव्हा आम्हीच बसवलेले सर्व कवळे, जबरदस्त.
अरे मी ऐक ना, कितना ठेवलंय फणस तिला.
फणस ना, गाडीमध्ये जास्त सामान घेऊ नका.
हा एक मम्मीला बापरे,
बघू.
अरे कोण घेईना फणस?
हा तिथं आंब्याचे पेट्या बारा तेरा पेट्या आंब्याच्या आहेत.
तेरा बारा नाही.
चला फणस बघू.
तुला किती पाहिजे?
तरी आमच्या बरेच झालं आंबे काढून ठेवलेले.
चार, मग तिला एक.
किती?
चार कुठे? तीन आहे ना?
हा बघ एक.
एक दोन नाही नाही चार चार झाले
मग तिथे आहे, खाली आहे तिथे.
मला एक पाहिजे.
फणस. हा
मला एक पाहिजे.
आ
नाही, मला नको.
मग तुला
मामा अजून एक.
<laughs>
एक अजून एक काढ मामा असेल तर.
मी दोन गेले, तुम्ही तीन गेला.
तो एक तो वरचा काढ, तो वरचा एक काढ वरचा.
आता ये ये आता नाही, ये आता नाही, ये आता नाही,
केवढा मोठा दिसतोय. हा कौल आहे.
हा पाऊस आला जोरात मामा, भिजू नको.
ये आता नाही. हा, तेच बोलतोय, एकदम भिजून झालं होता.
इथे चि मग आजी चिकू आलेत की नाही झाडाला? हे बघा चिकूची झाड आहेत ना, मस्त जबरदस्त एकदम.
आला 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 आला.
काय वादळ हे इथे गेलात ना ते समोर दिसतं ना समुद्र आहे पूर्ण एकदम, खूप जवळ आहे समुद्र, जास्त लांब नाही.
ए, खाली उतर मामा, खाली उतर.
हे हिला बारकीला आतमध्ये घे, वादळ आलाय, थोडं वारं सुटलंय. अशा प्रकारे आहे.
आता दोन मिनिटात आपण पोचू घरी. उद्या निघायची सर्व तयारी करायची. आजीचं पण घर खूप मोठं आहे, जागा जमीन एकदम मस्त आहे, पण बघायला पाहिजे, खूप मजा येते. ही बघा पडवी, इथे आम्ही सर्व कोंबड्या बिबड्या वाचतो. <laughs> एक वेगळीच मजा असते कवळ्यावरती. वादळ सुटलंय बघा, सीताफळ आहे ते, वादळ बघ, वारा सुटलाय बघ, वारा आला जोरात बघ ना, समुद्रावरती वादळ बघ.
सीताफळ पण आहेत बा आजीकडे.
कोण आहे कोण आहे?
इथे समुद्र जवळ आहे ना?
हा काय समुद्र आहे इथे, इथे ना हे लोक आहेत, लोक बघतायत आपल्याला.
अया कोण आहे तिकडनं?
<laughs> गाडी लागायला लागला तर. जबरदस्त पाऊस आलाय, किती मस्त पाऊस लागतोय कोकणामध्ये. हे आपले कवल्याची घरं जुनी एकदम इच्छा आहे आपली पण. फणस कापलेत, काय चीक पडते बघा फणसामध्ये, एक एक एकदम सर्व चीक पडते. मुंबईला न्यायचे उद्या, सर्व जाणार आहेत ना, जा-, जाण्याच्या तयारीमध्ये आहेत. आलाय पाऊस, जायचे अजून माझ्या घरी भाटीवरती पण. तर बघू, खूप मजा आली. विहिरीवर आता पोरं येणार आहेत, तिथे पण आंघोळीला जायचं आहे. बघू जरा वेळ भेटला तर थोडं तिकडचं पण काहीतरी व्हिडिओ घ्यायला भेटणार नाही, कारण का पाऊस असेल, मोबाईलचं थोडंसं प्रॉब्लेम होईल. चला बघू, भेटू मग. आता आलोय तर कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ शेवटची? आम्ही अजून आहेत, आपला प्रवास असणार आहे अं, केळशीपासून ते वेलास, वेलासपासून नंतर मुंबईला जेटी करून जाणार आहे माणगावच्या मार्ग. मग त्यावेळी तो प्रवास असेल. नेटवर्कचा प्रॉब्लेम नव्हता म्हणून थोडा व्हिडिओ उशिरा आलेत, कारण का इथे तेवढं नेट नव्हतं म्हणून टाकता आले नाहीत व्हिडिओ. बरेच दिवस फोन माझा बंद आहे. बघू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. आणि हे बघा इथे काय चाललंय शेवटला, साडा नारळ, नारळ पण काढलेले काय, अच्छा किती आहेत नारळ, किती नारळ आहेत कोणत्यावरती.
हम्म.
मजा येते, मला पण काढता येतं. गावच्या काही काही पद्धती आहेत, शिकलोय मी. खूप मजा आली, पण एन्जॉय झाला पंधरा दिवस. पाऊस पण होतं, अं, त्याला काय बोलतात आपण, चढत्या माशीचे पण व्हिडिओ काढले असते, पण एवढा पाऊस रात्री होता, वादळ पण होता. बरेच जणांनी मासे पकडले, अं, भेटले पण खायला, पण ते काही व्हिडिओ काढता आले नाहीत. ठीक आहे, ओके, अं, पण मजा आली, एन्जॉय झालं गावामध्ये. आलो दोन दिवस फक्त ऊन भेटला, नंतर पाऊसच पाऊस होतो. आता बघू, चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आता.